कार्यकर्त्यांवर सूड घेण्यासाठी वापरला. न्यायालयामध्ये दबाव आणले, न्यायमूर्तींना घरी बोलवून दम देण्यात आले. योग्य केसेसमध्ये न्यायमूर्तींना घरी बोलवून निरोप पाठवून धमक्या देण्याचं कामसुद्धा देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या या टोळीनं केलेलं आहे. पोलिसांचा वापर राजकीय कामासाठी देवेंद्र फडणवीसांनी केला. या सगळ्याचा उद्रेक कुठेतरी होतोच. आज महाराष्ट्राच्या राजकारणातले खलनायक हे देवेंद्र फडणवीस आहेत, दुसरं कोणी नाही. लोकांचा जेवढा राग मोदी शहांवर नाही तेवढा राग महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीसवर आहे. विदर्भात काय झालं पहा ना. विदर्भात नितीन गडकरी यांची जागा सोडली, अकोल्याचा निर्णय मी त्यात पकडत नाही. नितीन गडकरी यांची जागा सोडली ते विदर्भामध्ये फडणवीस यांचा भाजपा हा रसातळाला गेला. त्याला जबाबदार फडणवीस आहेत ना. त्यांनी राजीनामा काय देतात? ते कसला राजीनामा देतात? लोकांनी तुम्हाला घरी पाठवलं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं जातीचं, धर्माचं आणि अशा अनेक सुडाचं राजकारण त्यांनी सुरू केलं आणि एक राज्य चांगलं रसातळाला नेलं. आमच्यावर कारवाया करण्यापेक्षा, लोकांच्या घरात घुसण्यापेक्षा तुमच्या घरात काय चाललंय तुम्ही बघायला पाहिजे. कारवाई आम्हालाही करता येतील भविष्यात, हे लक्षात घ्या. एवढे पुरावे आमच्याकडे आहेत.
राऊत साहेब, काल
मी सांगतो ना तुम्हाला, माझं पूर्ण कुठे झालं आहे. आमची जी खतखत आहे ती समजून घ्या सगळ्यांची. या मा जाऊन भेटा तुम्ही नवाब मलिक यांना, अनिल देशमुख यांना, इतर अनेक कार्यकर्ते तुरुंगात आहेत. हा मुंबई महानगरपालिकेत ज्या प्रकारे खोट्या कारवाया त्यांनी करायला लावल्या आणि अनेक चांगले कार्यकर्ते काम करणारे सामाजिक कार्यकर्त्यांना, महापालिका अधिकाऱ्यांना त्रास दिला, छळ केला कुटुंबांचा सगळ्यांचा, हा ही का राज्य करण्याची पद्धत झाली? म्हणून तुमच्यावर रडण्याची वेळ या राज्यानं आणलेली आहे आणि ही सुरुवात आहे. कालपर्यंत मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पक्ष फोडून येईन, दोन पक्ष फोडून येईन. जे दोन पक्ष त्यांनी फोडून येईन किंवा फोडले त्या दोन पक्षांनीच तुमच्यावर जाहीरपणे अश्रू ढाळण्याची वेळ आणली मिस्टर फडणवीस, हे विसरू नका. आणि अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत त्या राज्यामध्ये. अजून विधानसभा यायची आहे, महानगरपालिका यायची आहेत. तुम्ही स्वतःला पक्षकार्यात गुंतवणूक वगैरे घेणारच ना. तुम्ही जे कराल ते कराल, पण महाराष्ट्र तुम्हाला इतिहास महाराष्ट्राचा तुमचं नाव काळ्याकुट्ट अक्षरात लिहिलं जाईल, हे मी आता तुम्हाला अत्यंत परखडपणे सांगतो. तुम्ही या महाराष्ट्राची वाट लावली, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची, मराठी माणसाच्या स्वाभिमानाची वाट लावली. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तुम्ही फोडलीत.
बरं का, याचा सूड महाराष्ट्र तुमच्यावर घेत राहील, सातत्यानं सातत्यानं घेत राहील.
राऊत साहेब, काल एनडीएची बैठक पार पडली आणि ज्यात
फडणवीसांचं हे दबावतंत्र आहे त्यांच्याच पक्षातले.
नाही, त्यांनी त्यांच्या पक्षात काय झक मारावी, आम्हाला काय पडलं हो. मी महाराष्ट्राविषयी बोलतो. त्यांनी त्यांच्या पक्षात झक मारावी, भांडे घासावे किंवा पालख्या उचलाव्यात किंवा सिंहासनावर बसावं, तो त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे. पण त्यांनी ज्या पद्धतीचं या महाराष्ट्रात घाणेरडं दळभद्री राजकारण केलं, लोकसभा निवडणुकीत या राज्याच्या जनतेनं त्याची किंमत त्यांना मोजायला लावली आणि अजून बऱ्याच गोष्टी घडायच्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये. त्यांना काही काळ गुदगुल्या झाल्या, पण त्या अस्वलाच्या गुदगुल्या होत्या.
राऊत साहेब, काल एनडीएच्या बैठकीत नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पदाचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. इतर पक्षांनीही त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली एनडीएतल्या. पण तुम्हाला असं वाटतं का की नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदासाठी आर एस एसचा पाठिंबा आहे असं वाटतं?
नरेंद्र मोदी यांना प माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधान पदाचा मार्ग सरळ नाही. गेल्या दोन निवडणुका दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ज्या रुबाबात छप्पन इंचाची नसलेली छाती पुढे काढून मोदी जात होते, ते चित्र तुम्हाला आज दिसत नाही. मोदींचा चेहरा बघा, मोदींची बॉडी लँग्वेज बघा, मोदींची भाषा पहा. पक्षामध्ये विरोध आहे, ही माझी माहिती आहे. संघाचा विरोध आहे. मुळात नरेंद्र मोदी यांचा पराभव झाला आहे. पराभूत झालेला माणूस प्रधानमंत्री कसा होऊ शकतो? तुमच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं निवडणूक लढली, तुमच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला, भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं नाही आणि तुम्ही कुबड्यांवर सरकार बनवून विजयाचा जल्लोष करताय. हे काय आहे? त्या महारा देशाच्या जनतेला जे मूर्ख समजता का? जर तुम्हाला खरोखर लोकशाहीची चाड असेल तर तुम्ही पक्षामध्ये, संसदीय पक्षामध्ये मतदान घ्या आणि मोदी पाहिजेत का विचारा. माझ्या माझी जी माहिती आहे त्यानुसार मोदींचा मार्ग सरळ नाही. मोदींनी सरकार बनवायचा जबरदस्तीनं प्रयत्न केला तरी त्यांचं सरकार हे टिकणार नाही, हे मी तुम्हाला आत्ता खात्रीनं सांगतोय. म्हणून ही सगळी राज्या राज्यात रडारड सुरू आहे. मोदींना पक्षातच विरोध आहे. मोदींची ती जी दादागिरी होती, E D, C B I, income tax, बहुमताच्या ताकदीवर मोदी शहांची, यापुढे चालणार नाही. आमच्यासारखे लोक मरायला तयार आहेत देशासाठी आणि लोकशाहीसाठी, असे असंख्य लोक आहेत.
राऊत साहेब, मी यासाठी आर एस एसचं तुम्हाला विचारतो आहे.
आजच्या सामनामधून तुम्ही नितीश कुमार आणि
राऊत साहेब, आर एस एसचं यासाठी विचारतो आहे, भले त्यांच्या पंतप्रधान पदाचा प्रस्ताव एनडीएच्या बैठकीत मंजूर जरी झाला असला तरी आर एस एसच्या दृष्टीने गडकरी किंवा राजनाथ सिंग असे पर्याय असू शकतात का?
जी माझी माहिती आहे, मी दिल्लीत आहे, त्यानुसार संघामधली टॉप लिडरशिप ही पर्यायाच्या चाचपणीच्या संदर्भात काम करताना मला दिसते आहे. कोणाला प्रधानमंत्री करायचं, काय करायचं हा जरी बी जे पीचा प्रश्न असला तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही अशा बाबतीत एक भूमिका बजावते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या पाचवी बहुमतानंतर मोदी आणि शहा यांनी संघालाच आपलं गुलाम करण्याचा प्रयत्न केला, पण आज संघ अशा परिस्थितीमध्ये आहे की ते एखादा निर्णय घेऊ शकतात आणि नरेंद्र मोदींना घरी पाठवू शकतात.
आजच्या सामन्यातून तुम्ही नितीश कुमारांना, चंद्राबाबूंना सल्ला दिलेला आहे. तुमच्या अनुभवा कटू अनुभवानंतर हा सल्ला दिलाय का?
नक्कीच. मी कशाला, नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांनीसुद्धा कटू अनुभव घेतलेले आहेत. दोन हजार एकोणीस साली अमित शहा यांनी आंध्रामध्ये जाऊन सांगितलं होतं, चंद्राबाबूंवरती हल्ला केला होता आणि एन डी एची दारं चंद्राबाबूसाठी कायमची बंद आहेत असं अमित शहानी जाहीर केलं होतं.
तर महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत राजकारणाचा नाश देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे आणि सध्या आर एस एसची टीम किंवा आर एस एसचं नेतृत्व देशामध्ये नवा चेहरा देता येईल का याची चाचपणी त्यांनी सुरू केल्याचं वक्तव्य सुद्धा संजय राऊत करतायत. त्यांची दिल्लीमध्ये पत्रकार परिषद सुरू आहे. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला नवीन सत्तेमध्ये एक मंत्रीपद तर शिवसेनेच्या वाट्याला एक राज्यमंत्री आणि एक कॅबिनेट मंत्रीपद येण्याची शक्यता आहे. सात आणि आठ तारखेला अजित पवार दिल्लीमध्ये एनडीएच्या बैठकीला हजर राहणार असून नरेंद्र मोदींच्या शपथविधीला सुद्धा ते उपस्थिती दर्शवतील. आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP MAJHA.
गुरुजी, काय दिसतंय? प्रगतीची धूळ, धूळ, हायवे, रनवे आणि माझं घर धुळीचे फूल. Berger anti dust paint.